मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वछता अभियान राबवण्यात येते. याच पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आनंद निकेतन शाळा कामगारनगर परिसरात स्वछता अभियान राबविण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक सत्यपाल जी महाराज यांच्या प्रेरणेतून हे स्वछता अभियानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अभियानात सहभागी झालेल्या नागरिकांना मानव धर्म नावाच्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, राष्ट्रवादी पक्षाचे रंजन ठाकरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, सच्चिदानंद गांगुर्डे, गौतम भंदुरे, प्रशांत काश्मीरे, उत्तम भंदुरे, चेतन भंदुरे, योगेश भंदुरे, विजय काटे आदींसह आनंद निकेतन शाळेचे मुख्याध्यापक, मानव उत्थान सेवा समितीचे सर्व सेवेकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले.
मानव उत्थान सेवा समिति, जिनके संस्थापक है मान श्री सद्गुरुदेव श्री सतपालजी महाराज. इथं महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये आहे आणि असं दोन ऑक्टोबरला करत असते, पण यावर्षी यावर्षी दसरा आहे, त्याच्यामुळे सत्तावीस आणि अठ्ठावीसला सफाई अभियानचा प्रोग्राम ठेवलेला आहे. मानव उत्थान सेवा समिती, मानव म्हटलं की मनुष्य आहे, मनुष्याचं उत्थान आहे, कसं काय होणार? आज सगळं काही व्यक्तीजवळ आहे, पण मनुष्यता नसल्यामुळे आमची संस्था आहे, जागोजागी सफाई अभियान आहे, शाळेमध्ये जाऊन आहे, मुलांना पुस्तकं जरूरत वस्तू आहे देतात आणि सफाई अभियान जागोजागी दरवर्षी ठेवतच राहते दोन ऑक्टोबरला. अशी या वर्षी आहे सत्तावीस आणि अठ्ठावीसला ठेवत आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिला याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे. आणि आमच्या भारतामध्ये आमची संस्कृती आहे ती सांगत असते की मनुष्याचं कर्तव्य आहे दुसऱ्यांसाठी आहे, एकमेव सत्य. याने सत्याला जाणण्यासाठी मनुष्याच्या जीवनामध्ये मानव उत्थान जरुरी आहे. एवढे बोलून मी आपले विचार थांबवित आहे.
आज मानव सेवा उत्थान समितीच्या वतीने आज माझ्या प्रभागामध्ये म्हणजेच कामगार नगर या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या प्रसंगी या या समितीच्या मेंबर्स किंवा विजय भाऊ भंदुरे असतील आणि आपल्या नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी, त्याचप्रमाणे आनंद छाया आनंद निकेतन शाळेचे सुद्धा मुख्याध्यापक असेल किंवा विद्यार्थी, त्याचप्रमाणे कामगार नगर परिसरातील सर्व नागरिक या मोहिमेमध्ये सामील झालेले आहेत. आणि मला या संस्थेचं खरोखर कौतुक यासाठी वाटतं की त्यांनी स्वच्छतेचा जो वसा घेतलेला आहे तो खरं तर खूप काळाची गरज आहे की आपण बघतो आहे की वाढते जे आजार आहे, मलेरिया असेल, डेंग्यू असेल, यासारख्या आजारांनी वर डोकं काढलेलं असताना आपण अशी प्रकारची मोहीम घेणं ही खरोखर एक कौतुकाची बाब आहे. यासाठी मी या समितीला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
रोल.
मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने दरवर्षी दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये या संस्थेच्या वतीने स्वच्छता अभियान शिबिर राबविण्यात येत असतं. परंतु यावर्षी दसरा आल्या कारणाने हे शिबिर आज सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखेला संपूर्ण भारतामध्ये आमच्या मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने सर्व महात्माबाजींच्या उपस्थितीमध्ये व तसेच मानव उत्थान सेवेचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राबविले जात आहे. आणि हे राबवित असताना भारत स्वच्छ कसा राहील, रोगराई कशी दूर होईल आणि संपूर्णाला संपूर्ण मानवाला आरोग्य कसे प्राप्त होईल यासाठी आमची मानवोत्थान सेवा समिती नेहमी कार्यरत असते. तसेच आज नगरसेविका दीक्षाताई लोंढे तसेच रंजन भाऊ ठाकरे, संतोष भाऊ गायकवाड यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचे मानवोत्थान सेवा समितीच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो. व दीक्षाताई लोंढे यांचे मिस्टर नानाजी लोंढे यांचा आज वाढदिवसही आहे, तर आमच्या मानवोत्थान सेवा समितीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छाही देतो. थांबतो, धन्यवाद.
रोल.
आज या ठिकाणी आनंद निकेतन शाळेजवळ आमच्या मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने शाखा नाशिक त्यांच्या वतीने सत्तावीस तारखेला शनिवारी स्वच्छता अभियानाचं बृहत स्तरावर आयोजन केलेलं आहे आणि अठ्ठावीस तारखेला श्रेयंस कल्याण धाम नाशिक पुणा रोड इथे अठ्ठावीस तारखेला रविवारी उद्या परवा संध्या संध्याकाळी दुपारी चार ते सहामध्ये तिथे पण स्वच्छता अभियान होणार आहे. आणि आमच्या मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने संपूर्ण भारतामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक सद्गुरू श्री सतपालजी महाराज जी असून आमची संस्था आध्यात्मिक आणि सामाजिक असे कार्य करते.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.